महत्त्वाची माहिती समोर आली आहे. तीस ऑगस्टला मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरून जड अवजड वाहनांना प्रवेश बंदी करण्यात आली आहे. रात्री एक वाजतापासून संध्याकाळी आठ वाजेपर्यंत ही प्रवेश बंदी असणार आहे. त्यामुळे मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर कोणतेही अवजड वाहन सुरू ठेवण्यास बंदी असणार आहे. मुंबईकडून गुजरातकडे आणि गुजरातकडून मुंबईकडे दोन्ही लेनवर जाणाऱ्या या सर्व जड अवजड वाहनांना प्रवेश बंदी करण्यात आली आहे. तीस ऑगस्ट रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी पालघर जिल्हा दौऱ्यावर असल्याने मोठ्या संख्येने कार्यक्रमाला नागरिक देखील उपस्थित राहणार आहेत. याकरिता वर्दळही मोठ्या प्रमाणात राहणार आहे. प्रशासनाकडून खबरदारी म्हणून तसेच सुरक्षेच्या कारणास्तव हा निर्णय घेण्यात आला आहे.